बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि या हत्येनंतर महाराष्ट्रामधली संघटित गुन्हेगारी पुन्हा एकदा समोर आली आणि या हत्येच्या नंतर या हत्येमधले मुख्य संशयित आरोपी असणारे वाल्मीक कऱ्हाड आणि यांच्यासह तिघांना मोक्का लावण्यात आल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांमधनं समोर आल्या. या बातम्यांच्या नंतर सगळ्यांच्याच मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की मोक्का म्हणजे नेमकं काय, मोक्का कोणाला लागू शकतो आणि मोक्का अंतर्गत कोणती शिक्षा होऊ शकते? तर या प्रश्नांची उत्तरे सर्वांनाच पडलेली आहेत आणि याच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. पण त्याआधी अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. राज्य सरकारने महाराष्ट्रातल्या संघटित गुन्हेगारीला आळा बसावा म्हणून 1999 मध्ये Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मोक्का कायदा बनवला. हा कायदा बनवल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये संघटित गुन्हेगारीला बऱ्यापैकी आळा बसल्याचं सांगितलं जात आहे. आता पाहूयात मोक्का अंतर्गत कधी गुन्हा दाखल होऊ शकतो. हप्ता वसुली, खून, खंडणी, त्याचबरोबर अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या टोळीला मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. पण मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होण्यासाठी 2 किंवा त्यापेक्षा जास्त आरोपी या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये असायला लागतात. अटक झालेल्या गुन्हेगारांपैकी किमान एकावर गेल्या 10 वर्षामध्ये किमान 2 गुन्ह्यांमध्ये आरोपपत्र हे दाखल झालेलं असावं लागतं, त्यावेळेस मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या गुन्हेगाराला लवकर जामीन मंजूर होत नाही आणि बरेच वर्ष अनेक गुन्हेगार हे तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांच्या गुन्हेगारी टोळ्या ह्या नेस्तनाबूत होतात आणि मोडकळीस येतात आणि म्हणून ह्या मोक्का कायदा हा महत्त्वाचा समजला जातो. मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हेगाराला नेमकी काय शिक्षा होऊ शकते हे आपण पाहूयात. मोक्का कायदा जर लागला तर त्या गुन्हेगाराला अटकपूर्व जामीन हा मंजूर होत नाही. तसेच भारतीय दंड संहितेच्या अनुसार जी शिक्षा गुन्हेगाराला दिली जाते ती शिक्षाच मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हेगाराला दिली जाते. यामध्ये किमान 5 वर्ष ते जास्तीत जास्त जन्मठेपेची शिक्षा गुन्हेगाराला होऊ शकते. त्याचबरोबर त्यांना 5 लाखांपर्यंतचा दंड सुद्धा गुन्हेगाराकडून वसूल केला जाऊ शकतो. याचबरोबर आरोपीची मालमत्ता सुद्धा जप्त करण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. तर अशा पद्धतीनं मोकक्का कायद्याबद्दलची आपण माहिती आजच्या आपल्या लयभारी व्हिडिओमध्ये पाहिली. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.